हा आहे ना माझा पहिला व्लॉग आहे, एकदम रॉमध्ये टाकणार आहे. There is no makeup, no, म्हणजे आहे तशा अवतारात मी सुरुवात करते. तर चार वर्षापूर्वी मी यूट्यूबची सुरुवात केली होती आणि मध्येच मी म्हणजे आफ्टर डिलिव्हरी मी ह्या व्लॉगची सुरुवात, यूट्यूबची सुरुवात केली होती. माझं ॲक्च्युली सक्सेस पण झाले असते, पण मी म्हणते ना, काहीतरी हेजिटेशन म्हणतो आपण किंवा नाही का, समाज काय म्हणेल किंवा गावा लोक काय म्हणतील किंवा माझ्या जॉबमध्ये मार्केटिंगमधले किंवा मेडिकलवाले डॉक्टर जर कोणी व्हिडिओ बघितले काय म्हणतील, ह्या अ, नाही का असं नावं ठेवतील किंवा बॅड कमेंट, ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून मी यूट्यूब त्यावेळेस निम्म्यातूनच सोडून दिलं होतं. म्हणजे अ, तर राईट नाव मला अ, तो म्हणजे त्या गोष्टीचा एवढा रिग्रेट होतो ना की नथिंग is permanent, म्हणजे ना की तुमचा जॉब परमनंट नाही किंवा हे नाही. मल्हार! तर मी अगेन परत सुरुवात करते यूट्यूबला. मला माहिती आहे की मी अ, जर बेस्ट दिला तर काहीही करू शकते. I know that nothing is impossible. I म्हणजे जर आपण स्वतःचा पण घेतला ना तर काही पण करू शकतो लाईफमध्ये. आणि मला माझ्यावरती तर ट्रस्ट पूर्णपणे आहे की मी माझ्या लाईफमध्ये करू शकते, कारण माझ्या अ, ह्या मार्केटिंग क्षेत्राने मला <laughs> बरंच असं काय शिकवलं आहे की नाही का लोकांशी कनेक्ट कसं व्हायचं किंवा अ, ब- हे काय काय मला म्हणायचं आहे, माघार कुठं घ्यायची, थांबायचं कुठं, अ, तुमचं अग्रेशन किंवा बऱ्याच अशा लॉट्स ऑफ गोष्टी आहेत की फेल्युअर, सक्सेस, बऱ्याच म्हणजे ह्या जॉबमध्ये गोष्टी शिकलेल्या आहे. आणि राईट नाव मला असं वाटतं की माझी जी आवड होती ती ना ही यु अ, म्हणजे नाही का कॅमेरा घ्यायचा किंवा नाही का स्टेटस ठेवायचे, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, पहिल्यापासून मला खूप आवडतं. आणि अ, तर ते आवडीची सुरुवात मी केली होती, पण कुठेतरी एक अ, थांबले होते. तर ती राईट नाव आता परत मला असं वाटतं की मी ती नव्यानं परत पुन्हा एकदा जोमानं हंड्रेड अँड वन पर्सेंट देऊन सुरुवात करावी.